आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अपंग पुनर्विकास संस्था संघटनेचा 7वा वर्धापन दिन व जागतिक दिव्यांग दिन निमित्ताने भव्य दिव्यांग मेळावा व दिव्यांग सन्मान सोहळा. धुळे जिल्ह्यातील दिव्यांग क्षेत्रातील सुपरिचित असलेली अपंग पुनर्विकास संस्था संघटनेचा 7वा वर्धापन दिन व जागतिक दिव्यांग दिन निमित्ताने भव्य दिव्यांग मेळावा व दिव्यांग सन्मान सोहळ्याचे आयोजन धुळे शहरातील संतोषी माता चौक जवळील ज्येष्ठ नागरिक सभागृहामध्ये करण्यात आले होते. अपंग पुनर्विकास संस्थेचे संजय सरग यांच्या वतीने अपंग बांधवांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. अपंग पुनर्विकास संस्थेचा 7वा वर्धापन दिनानिमित्ताने अपंग बंधूंसाठी विविध कामं केलेल्या समाजसेवकांचा ट्रॉफी आणि श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी अल्पाभाभी अग्रवाल, समाज कल्याण अधिकारी संजय सैंदाणे, माजी महापौर जयश्री अहिराव, शशिकांत सूर्यवंशी, सुनील घटी, विकास बाबर, सुरेश बोरसे, इक्बाल पटेल, भगवान गुरव, अजय सोनवणे, संजय बैरागी, गुलाब पाटील, लताबाई पाटील, संतोष शेळके, अंकुश रोकडे तसेच कार्यक्रमासाठी दिव्यांग बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष संजय सरग यांनी आपल्या भाषणात सांगितले की धुळे शहरात दिव्यांग बांधवांसाठी एक हक्काचं दिव्यांग भवन व्हावं यासाठी आमदार यांच्याकडे त्यांच्या धर्मपत्नी अल्पा अग्रवाल यांच्याद्वारे मागणी केली. ठाम मत मराठी न्यूजसाठी धुळे.
प्रमाणे वर्धापन दिन आम्ही साजरा करत असतो. याच्या मागे आमचा उद्देश हा असतो की जे आम्ही दिव्यांगांचं संघटन केलेलं आहे, आम्हाला कोणत्याही प्रकारचं फक्त शासकीय मदत असते. ते शासकीय अनुदान जे येतं, संजय गांधीचा पगार असो अथवा काही महानगरपालिकेचं जे आम्ही आंदोलन करून ते मिळवतो 4-4 हजार. तर आमच्या दिव्यांगांसाठी आम्ही सतत काम करत असतो आणि या दिव्यांगांना एकत्र आणून त्यांच्यात एक ऊर्जा आणण्याचं काम आम्ही वर्धापन दिनाच्या माध्यमातून आम्ही करत असतो. आणि आता आम्हाला आमच्या हक्काचा आमदार मिळालेला आहे. त्या आमदारांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच या आपल्या धुळे शहरात दिव्यांग भवन, जे हे भवन आपण जे आज भाड्याने घेतलं कार्यक्रमासाठी, आपल्या हक्काचं भवन पुढच्या वर्षी भाभीजी आपण भैयापर्यंत आमचा मेसेज द्या की पुढच्या वर्षी आम्हाला दिव्यांग भवन हे धुळे शहरात व्हायला पाहिजे. हे आमच्या समस्त दिव्यांगांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. आणि आजचा हा जो दिव्यांगांचा काही दिव्यांगांचा आम्ही सन्मान, जे दिव्यांग क्षेत्रात काम करतात तर त्यांनाही काही आम्ही सन्मानित करण्याचा एक उद्देश ठेवलेला आहे. तर आता ज्या ज्या दिव्यांगांना प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत आपण एक पुरस्कार देणार आहोत. तरी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण जे जे नावं पुकारतील त्या त्या नावांना आपण पुरस्कार द्यावा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.